ही जी व्यक्ती तुम्हाला फोटोमध्ये दिसती ती आज जिवंत असती जर ती हिंदू नसती तर. कारण गोळ्या झाडणाऱ्यांना त्याचं नावही माहीत नव्हतं, राज्यही माहीत नव्हतं आणि भाषाही माहीत नव्हती, जातीचं तर नावही घेतलं नाही. फक्त एकच प्रश्न विचारला, तू हिंदू आहेस का? आणि जेव्हा उत्तर हो आलं तेव्हा बिनधास्त छातीत गोळ्या घुसवल्या. ना दया, ना क्षमा, ना माणुसकी, फक्त एकच प्रश्न आणि त्या प्रश्नाच्या उत्तरावरून थेट मृत्यूदंड. जगात स्वर्ग म्हणून ओळखल्या जाणाऱ्या काश्मीरच्या पहलगाममध्ये दुपारी तीनच्या सुमारास जे घडलं त्याने फक्त एक माणूस नाही गमावला, त्याने भारताच्या एकतेवर, गंगा जमुनाच्या तहजीबवर थेट हल्ला केला. अठ्ठावीस लोक मृत्युमुखी पडले. संख्या अजूनही वाढण्याची शक्यता आहे. पण मारायचं कारण काय होतं? तर कारण फक्त एकच, कारण तो हिंदू होता. गोळी झाडणाऱ्यांनी त्याला पॅन्ट काढायला लावली फक्त हे ठरवण्यासाठी की हा हिंदू आहे की नाही, आणि जर हिंदू दिसला तर जागीच त्याला गोळी मारण्यात आली. आपण म्हणतो धर्मद्वेष शिकवत नाही, पण कधी कधी देशात असे प्रसंग येतात जे या वेदनाला ठेंगा दाखवतात. जो मरण पावला त्याने काही केलं नव्हतं, फक्त तो हिंदू होता. ना भांडण, ना चर्चा, ना काही राजकीय गोष्ट, फक्त पाहिला धर्म आणि गोळ्या घालून त्याला संपवलं. ही फक्त हत्या नव्हती, हा संदेश होता की काश्मीरमध्ये हिंदू असाल तर तुमचा जीव सुद्धा सुरक्षित नाही. कर्नाटकमधून आलेला मंजुनाथ राव पत्नी पल्लवी आणि मुलांसोबत काश्मीर पाहायला आला होता. अर्थात भारताचा स्वर्ग पाहिला, पण त्याला काय माहिती होतं हिंदू म्हणून स्वर्ग बघणं हे त्याचं शेवटचं ठरेल. दहशतवाद्यांनी त्याला फक्त त्याचं नाव विचारलं आणि त्यावरून धर्म कळताच थेट त्याच्यावर गोळीबार चालू केला. बायको ओरडत राहिली, मुलं थरथरत राहिली. आपल्या डोळ्यासमोर आपल्या नवऱ्याला मारताय बघून त्याची बायको दहशतवाद्यांना म्हणाली, मलाही गोळ्या घाला. तर त्यावर दहशतवादी काय म्हटले, तर आम्ही तुला गोळी घालणार नाही, जा मोदीला आमचं नाव सांग. हा देश जिथं आपण संविधानावर गर्व करतो, बराबरीची भाषा करतो, तिथंच काही लोक धर्माच्या नावावर नरसंहार करताय. हे कुठले संविधान आहे ज्यात लिहिलंय हिंदू म्हणजे काफीर, त्यांना मारणंच योग्य? आणि हीच भाषा बांगलादेशातही चालते आणि काश्मीरातही. मरणाऱ्यांमध्ये कुठलाही फरक नव्हता आणि मारणाऱ्यांमध्येही नाही. पण लक्षात ठेवा, या घटनेवर जे मुस्लिम बांधवांनी अजूनही आवाज उठवला नाही त्यांच्यावरही आज प्रश्न उभे राहिलेत. कारण जर ही हत्या धर्मासाठी नव्हती तर धर्मावर प्रेम करणाऱ्यांनी याचा निषेध करणं खरंच गरजेचं आहे. हिंसेला विरोध करणं म्हणजे मुस्लिम विरोध करणं नाही, तर ही खरी माणुसकी आहे. काश्मीर जिथे एकेकाळी फुलांचा सुगंध दरवळायचा, आज तोच काश्मीर हिंदूंसाठी कत्तलखाना बनलाय. एक नवीन जोडपं जे लग्नानंतर हनीमूनसाठी काश्मीरमध्ये आलं, पण त्याचं स्वागत मात्र गोळ्यांनी करण्यात आलं. The Kashmir file सिनेमाला लोकांनी इस्लामोफोबिक म्हणून नाकारलं, पण वास्तव काय आहे? आजही धर्म विचारूनच मारलं जात आहे आणि नाव विचारून हत्या केली जात आहे. थोडंसं इतिहासात डोकावलं तर लक्षात येईल, एकोणावीसशे एकोणनव्वद टप्पूचा खून, एकोणावीसशे नव्वद रलित गलिपचा नारा आणि दोन हजार पंचवीस पर्यटकांवर गोळीबार. इतिहास बदललेला नाही, फक्त बदलल्या त्या तारखा. लष्कर, हिजबुल, जे के एल एफ सगळ्यांनी एकच मजहब टार्गेट केलाय, तो म्हणजे हिंदू. सत्य हेच आहे की काश्मीर हिंदूंसाठी कब्रस्तान बनत चाललंय. दोन हजार बावीस मध्ये दीडशे पंडित कर्मचारी काश्मीर सोडून गेले.
कहाँ पे आपका बेटा, कहाँ पे है?
दोन हजार तेवीस मध्ये संजय शर्मांना ठार करण्यात आलं आणि आता दोन हजार पंचवीस मध्ये पहलगाममध्ये रक्तरंजित नरसंहार झाला.
मैडम, ये प्रेसिडेंट साहब आए हैं, आपको किसी चीज का डरने का हम साथ में आपको आपको किसी को क्या हुआ है?
आणि सरकार काय म्हणते? तर मोदी सरकार म्हणते तीनशे सत्तर हटवल्यानंतर सगळं शांत झालं, मग आज पुन्हा गोळ्या का चालल्या? सरकारने लक्षात घ्यायला हवं की हे केवळ संयोग नव्हता, ही होती सुनियोजित साजिश, ज्याला उत्तर हे द्यावाच लागेल. पंतप्रधान नरेंद्र मोदी, गृहमंत्री अमित शाह आणि संपूर्ण व्यवस्था, तुम्ही म्हणता देश सुरक्षित हातात आहे, मग हे हल्ले थांबत का नाहीये? माझं तर म्हणणं आहे, शब्द आता पुरे झाले. जनता आता भाषण नाही, निर्णय मागते. जर हिंदू म्हणून जगणं गुन्हा बनला असेल तरी सरकारची शांतता देखील गुन्हाच आहे. लष्कर ए तैयबा टी आर एफ ने जबाबदारी घेतली हे लक्षात घ्या. हे केवळ भारतावर नाही तर मानवतेवर हल्ला आहे. आता यांचं पुरे झालं. हा लढा निर्णायकच असला पाहिजे. आता फक्त बोलणाऱ्यांची नाही तर गप्प बसणाऱ्यांची जबाबदारी आहे. जर तुम्ही आज काहीच बोलला नाही तर तुमच्यावर तुमच्या मुलांच्या शवावर आसू गाळण्याची वेळ येऊ शकते. कारण काश्मीर फक्त हिंदूंचं नाही, तो भारताचा मुकुट आहे आणि या मुकुटावर पुन्हा रक्ताचे डाग नको ते आपल्याला. मजहबी आतंकवादाचं खरं रूप आता जगासमोर यायला हवं. ही लढाई केवळ भारताची नाही तर मानवतेच्या रक्षणाची आहे. सरकारनं आता खोट्या दिलाशापेक्षा दहशतवाद्यांचं समूळ उच्चाटन करावं. प्रत्येक जण जो बळी गेलाय त्याचं उत्तर मागतोय. भारताला पुन्हा जिवंत करायचं असेल तर आधी हा रक्तमाल नष्ट करावा लागेल. आशा आहे की ज्यांनी रक्त सांडलं त्यांना न्याय मिळेल. आशा आहे एकशे चाळीस कोटी भारतीय एक स्वरात म्हणतील, ही केवळ हत्या नाही, हा देशाच्या एकतेवर हल्ला आहे. आणि जे म्हणत नाही त्यांच्याबद्दलही आता विचार करायला हवा. या भ्याड हल्ल्यामध्ये जे कोणी मृत्युमुखी पडले त्यांच्या आत्म्याला ईश्वर शांती देवो हीच प्रार्थना करतो. ओम शांती. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र.